नमस्कार आपण पाहतात रयस संवाद न्यूज चॅनल मुदखेड तालुक्यातील वासरी येथील कांजाळकर कुटुंबाला सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्याकडून एक्कावन्न हजार रुपयांची मदत भोकर विधानसभेतील मुदखेड अर्धापूर भोकर या तिन्ही तालुक्यातील पीडित कुटुंबांना सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने एक्कावन्न एक्कावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली मागील दोन दिवसापूर्वी मुदखेड तालुक्यातील मौजे वासरी येथील मयत संभाजी शिवाजी पाटील कांजाळकर या कुटुंबातील प्रमुख व्यक्तींचे निधन झाले होते वासरी येथील शिवसेना तालुकाप्रमुख पिंटू पाटील वासरीकर यांनी दादाराव पाटील ढगे यांना या घटनेची माहिती दिली दादाराव पाटील ढगे यांनी दिनांक पाच ऑगस्ट रोजी वासरी येथे जाऊन कांजाळकर पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करून एक्कावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत केली कांजाळकर कुटुंबियांनी तसेच वासरी ग्रामस्थांनी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांचे आभार व्यक्त केले या भागातील नेते अशोक चव्हाण यांनी आपल्याच मतदारसंघातील पीडित कांजाळकर कुटुंबियांची भेट देखील घेतली नसल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली यावेळी वासरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते रयत समूहासाठी हमीद खान पठाण भोकर नांदेड आणि मुंबईला असताना माझे पती संभाजी शिवाजी पाटील कांडार्थ त्यांच्या अमायागिरांनी त्यांचा अचानक हा टॅटेक घेऊन नृत्य झाला आणि मृत्ताने दादाराव पाटील ढगे यांनी माझ्या कुटुंबाला एकावन्न हजाराची भेट बनवून दिली त्या भेटीबद्दल आभारी आहे आमच्या गावचे तसेच आमच्या जवळचे आमचे बंधू काल परवाच तीस तारखेला आकस्मिक मूर्ती येऊन मुंबई येथे त्यांचा मृत्यू झाला त्याच्यानंतर त्यांचा अंत्यविधी गावात येऊन अंत्यविधी करण्यात आला याच परिस्थितीत त्यांची नाजूक परिस्थिती आहे एक आर्थिक बाबतीत पण आणि स सर्वसाधारण बाबतीत पण त्यांच्या पश्चात एक मुलगी आई आणि एक मुलगा असा परिवार आहे आता पत्नीवर सगळी जबाबदारी आलेली आहे आपण माणूस म्हणून जन्माला आलो या नात्यानं माणूस की नावाचा धर्म बाळगणारे समाजात अनेक लोक आहेत त्यापैकीची एक असाच माणुसकीचे देवता म्हणून दादाराव पाटील ठगे यांना ती गोष्ट समजतात इतर कुटुंबाला त्यांनी बऱ्याच मदत केली त्याप्रमाणे मौजे वासरी येथील आमच्या कैलासशी संभाजी शिवाजी पाटील कांजाळकर यांच्या पत्नीला एक मदतीचा हात म्हणून एक फुलाची पाकळी म्हणून रोख स्वरूपात एक्कावन्न हजाराची मदत केली त्यांचे मी मनापूर्वक धन्यवाद मानतो संपूर्ण गावाच्या वतीनं व कैलासशी संभाजी त्यांच्या कुटुंबाच्या परिवाराच्या वतीनं धन्यवाद करतो आज आमच्या इथं आमचे बंधू कैलासवासी संभाजी शिवाजी पाटील कांजळकर यांचा अकस्मात मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून आपल्या भागाचे भूमिपुत्र पिप्पळकोटानगरीचे दादाराव पाटील शिवाजी पाटील धगे यांनी आज एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत केलेली आहे त्याबद्दल आम्ही गावकरी तर आम्ही कुटुंबीय तर आहोत परंतु आमच्या गावकरी तर तुम्ही त्याच आभार आहे आणि सांगायचं म्हणजे इथं हा मतदारसंघ अशोक चव्हाण साहेबाचा आहे इथं त्यानं मुख्यमंत्री पदापासून या भागाचं नेतृत्व केलेलं आहे आणि असे काही दादाराव पाटलांना आम्ही पाहतात सोशल मीडियाच्या माध्यमातून की टाकराळा महादेव पिंपळा असो पांढुर्णा असो अनेक कोणा शेतकऱ्याच्या बैलाची मदत असो कोणा मंदिराला दान देणं असो त्यांची वेळोवेळी सामाजिक विधवा महिलांना प्रोत्साहन देणं असो समध्या गोष्टीत त्यांची सामाजिक बांधिलकी पहिलं आहे आणि त्यांनी हे केलेलं आहे हेच जर या भागाचं आमदार खासदार म्हणून अशोक चव्हाण साहेबानं ह्या एकाही कुटुंबाला भेट किंवा आर्थिक मदत तर सोडून द्या साधी सातवनपर भेट सुद्धा दिली नाही ही आमच्या भागाचं दुर्दैव आहे आणि खंत आहे आम्हाला आणि असा जर आमच्या भागाला जर एक सामाजिक कार्याचा एक माणूस जर आता महाविकास आघाडी आहे यांच्या महाविकास आघाडीतर्फे जर यांना तिकीट दिलं आणि जर, जर हे झालं तर आमच्या भागात समज वातावरण दादाराव पाटील ढगेचं झालेलं आहे आणि यांची आर्थिक मदत पाहून सुद्धा आमचं गाव हे होऊन गेलेलं आहे आणि आता त्यांना शब्द दिलेला आहे आता बैठकीत बसून की आम्ही शंभर टक्के दादाराव पाटील डगेंच्या पाठीमागा आहोत